सध्या bheem thadi जत्रेतून sharad pawar बोलतायत, थेट जाऊयात. तर आपण सध्या पाहतोय bheem thadi जत्रेत sharad pawar सध्या पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत आपल्याला इतर कार्यकर्ते सुद्धा दिसतायत. तर पुण्यामधल्या bheem thadi जत्रेत सध्या sharad pawar पोहोचल्याचं आपण पाहतोय. तर bheem thadi जत्रेतली आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. तर sharad pawar सध्या पुण्यामधल्या bheem thadi जत्रेत दाखल झालेत. तर मोठ्या संख्येने नागरिक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतायत. अनेक नागरिकांकडून sharad pawar यांचं स्वागत सुद्धा केलं जात आहे. अनेक ज्या भेटवस्तू आहेत ते हे नागरिक sharad pawar यांना देताना दिसतायत. काही पदार्थ आहेत ते देताना दिसतायत. तर bheem thadi जत्रेतली आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, bheem thadi जत्रेत सध्या sharad pawar पोहोचल्याचं दिसतंय.
बरोबर आहे, पुण्यात bheem thadi जत्रा आयोजित करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी या यात्रेत हजेरी लावली होती आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar हे आपल्याला या यात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळते. सोबत supriya sule आहेत, rohit pawar आहेत. या यात्रेच्या निमित्तानं गेल्या 5-6 दिवसांपासून पुणेकरांसाठी ज्या ग्रामीण भागातल्या जत्रेचं स्वरूप आहे ते पुण्यात अनुभवता येत आहे. आणि ही जी जत्रा आहे भीमथडीची, ती गेल्या अनेक वर्षांपासून पुण्यात शिवाजीनगर परिसरामध्ये भरवली जाते. या सगळ्या आयोजनाचं एकूण पाहणी करण्यासाठी, भेट देण्यासाठी सध्या sharad pawar आणि supriya sule आपल्याला या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. जत्रेत सहभागी झालेल्या नागरिकांसोबत सध्या sharad pawar संवाद साधतायत.
ज्ञानेश्वर, अजून कोणकोणते नेते सध्या या ठिकाणी दाखल झालेत?
शरद पवारांसोबत supriya sule पाहायला मिळतात, त्यासोबत rohit pawar आहेत जे सध्या या भीमथडीच्या जत्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे जे नेते आहेत ते ज्यांना जसं शक्य आहे त्या वेळेच्या नियोजनानं या यात्रेत सहभागी होत आहेत. सध्या sharad pawar, supriya sule आणि rohit pawar या यात्रेत सहभागी झाल्याचं आपण पाहतो.
नक्कीच ज्ञानेश्वर, या जत्रेत शरद पवारांच्या हस्ते कोणते कार्यक्रम पार पडणार आहेत का, काय माहिती मिळते?
या जत्रेत वेगवेगळे स्टॉल्स आहेत ज्यामध्ये ग्रामीण भागातल्या संस्कृतीचं, पदार्थांचं, वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. या सगळ्या स्टॉल्सना sharad pawar एका गाडीत बसून फिरून पाहणी करतायत, भेटी देतायत. जे लोक या यात्रेत सहभागी झालेले आहेत त्यांच्याशी ते चर्चा करताना पाहायला मिळत आहेत. या सगळ्या भीमथडी जत्रेच्या पाहणीनंतर sharad pawar हे पत्रकारांसोबत संवाद साधतील अशा पद्धतीची शक्यता आहे. गौरी,
नक्कीच ज्ञानेश्वर, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.